सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की एक पत्र, एक पेज व्हायरल होत आहे पोलीस भरती संदर्भात. दोन हजार बावीस तेवीसचा जे पोलीस भरती होती त्याच्या संदर्भात आणि त्याच्या थोडंसं पाठीमागची जी पोलीस भरती झाली दोन हजार एकवीसची पोलीस भरती, त्याचा सुद्धा संदर्भ ह्या पत्रामध्ये असलेला दिसून येतो. सो ते पत्र जे आहे ते म्हणजे जी काही दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती चालू आहे त्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने जे येणारे ट्रेनिंग जे सेशन असेल, या मुलांचं जे ट्रेनिंग होणार आहे त्याची डेट एक व्हायरल झालेली आहे. ते आनंदाची गोष्ट म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला यांना ट्रेनिंग देणं प्रस्थापित आहे. म्हणजे ट्रेनिंगसाठी फायनल लिस्ट सिलेक्शन करून जे काही मेडिकल डॉक्युमेंट असतील ते सर्व गोष्टी चेकिंग करून तुम्हाला फायनल नियुक्ती त्या पंधरा सप्टेंबरच्या डेटमध्ये देऊन तुम्हाला ट्रेनिंग सेंटरमध्ये घेऊन जाण्याचा निर्णय हे जे काही पोलीस डिपार्टमेंट आहे, गृह विभाग, त्यांनी घेतलेला आहे. एक आनंदाची बाब बातमी आहे की पंधरा सप्टेंबरला तुम्हाला नियुक्ती भेटणार आहे जे काही दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आहे त्या मुलांसाठी. हीच आज इन्फॉर्मेशन असणार आहे, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. त्याच्याबरोबर दोन हजार एकवीसची पोलीस भरतीबद्दल सुद्धा ह्याचा काही आढावा याच्यामध्ये घेतलेला आहे, ते पण मी आता तुम्हाला सांगणार आहे. सो ह्या खूप महत्त्वाच्या चॅनलसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे, एवढं सांगतोय. ठीक आहे. सो वेळ न घालवता पहिला परिपत्रक वाचूयात आणि परिपत्रक वाचल्यानंतर उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे की हे ट्रेनिंग पिरियड किती महिन्याचा असेल, कधी असेल, बरोबर त्याच तारखेला होणार आहे का, नियुक्ती ते त्यावेळेस मिळतील का, जरा तर थोडं पुढं जाईल का, मग दोन हजार एकवीसची पोलीस भरतीमधली मुलं यामध्ये कसे ॲड होतील किंवा ट्रेनिंग कसं दिलं जाईल, अशा पद्धतीनं जी पाठीमागची लास्ट बॅच गेलेली होती एप्रिलला, मार्च एप्रिलला गेलेली होती, ते डिसेंबर दोन हजार चोवीसला बाहेर पडणार आहे सर. मग ही नऊ नवव्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये ही घेतील का, अशा पद्धतीनं खूप सारे प्रश्न जे आहेत विद्यार्थ्यांचे ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण जे आता जे पत्र व्हायरल झालेलं आहे ते तेविसावा पॉईंट दिलेला आहे याच्यामध्ये. आता हे काय पत्र आहे किंवा हा जो काय विषय आहे, तर आदेश जे असतात जे पोलीस महासंचालक याकडून पूर्ण महाराष्ट्रातले जे घटक प्रमुख असतात, जिल्ह्याचे घटक प्रमुख ज्यांच्याकडं फिजिकल असेल, लेखी असेल, त्यांना होल अँड सोल अथॉरिटी त्या माणसाला दिली जाते, त्या सिनियर पर्सनला दिली जाते. त्यांच्यासाठी ही सूचनापत्र असतात किंवा आदेश असतात. स्टार्टिंगला ज्यावेळी भरती काढायची असतात त्याच्या अगोदर त्यांचं नियोजन झालेलं असतं. पोलीस महासंचालक यांच्याकडून हा सगळे जे काही एक चार पाच पाणी जी आर असतो किंवा आदेश असतो तो सर्वच्या सर्व जिल्हा प्रमुख जे असतात, घटक प्रमुख जे असतात ह्यांना हे व्हायरल किंवा ह्यांना हे सेंड केलेलं असतं. ते त्यांनी सूचना फॉलो करायच्या असतात. त्या पद्धतीने त्यांची पोलीस भरती असेल, लेखी असेल, परत मेडिकल असेल, डॉक्युमेंट चेकिंग असेल, हे ह्या या तारखेपर्यंत त्यांना पूर्ण करायचं एक टार्गेट असतं. त्या पद्धतीनं हा काय आता आलेला विषय नाही आहे, हे पोलीस भरतीच्या आधीचं पेज आहे, हे कुठल्या तर घटक प्रमुखाकडून हे सध्या व्हायरल झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे.
समजलं? त्यामुळे एक प्रश्न पहिला एक सांगतो तुम्हाला की हे जे पत्र आहे किंवा हे जे पेज आहे हे एका फाईलमधलं पेज आहे. ह्याच्यामध्ये हे जे पेज होतं ते पोलीस महासंचालक यांनी ज्या सूचना देतात आदेश सुरुवातीला पोलीस भरती स्टार्टिंग करायच्या अगोदर की बाबा एवढ्या एवढ्यापर्यंत आपल्याला पोलीस भरती संपवायची आहे आणि आम्हाला पंधरा तारखेला पंधरा सप्टेंबरला जे काही मुलांची जॉईनिंग आहे, ट्रेनिंग आहे ते आम्हाला सुरू करायचे आहे. या पद्धतीने या वेळापत्रकापर्यंत तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचे जे काही भरती असेल ते तुम्हाला आवरायचे आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे जे काही पेज आहे हे आधीच आहे, फक्त एका घटक प्रमुखाकडून ते व्हायरल झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काही मुलांना प्रश्न पडतील की आत्ताच कसं काय पडलं मध्येच हे, तर हे आधीच फिक्स झालेलं होतं. जसं की फडणवीस माघारी घ्यायला तयार नव्हते, याचं एक हे सुद्धा रिझन आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यांचं टार्गेट पूर्ण होतं की सप्टेंबर महिन्यात सुद्धा ट्रेनिंग का, ह्याला सुद्धा खूप मोठं रिझन आहे. चलो सो आपण पहिला ते पेज वाचूयात आणि मग आपल्या जे काही फायनल विश्लेषण असेल ते नंतर बघूयात. तेविसावा पॉईंट आहे, पोलीस भरती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी खालीलप्रमाणे सूचना दिल्या. बघा मी जे म्हणलो तेच झालं, म्हणजे जे सिनियर पर्सन आहेत अप्पर पोलीस महासंचालक, जे काही प्रशिक्षण व खास पथके असतात यांच्याकडे ह्या अथॉरिटी असतात ट्रेनिंगच्या वगैरे सगळ्या, तर यांनी ह्या सूचना दिलेल्या आहेत कुणाला, जे जिल्ह्याचे घटक प्रमुख असतात त्या लोकांना, त्या सिनियर पर्सनला, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो पहिला मुद्दा आहे, भरतीमध्ये उमेदवार एकापेक्षा जास्त ठिकाणी आवेदन करू करून परीक्षा देण्याचे प्रकार टाळण्यासाठी पूर्वी एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्यात येत असून असे, परंतु यावर्षी असे उमेदवारांकडून एकाच ठिकाणी हजर राहून परीक्षा देण्याबाबत हमी हमीपत्र घेण्यात आले आहे. तरी देखील असे प्रकार टाळण्यासाठी लेखी परीक्षा करता एकाच दहा या गुण गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांची माहिती या कार्यालयात सादर करावी, जेणेकरून सदर माहिती सेंट्रल डेटाबेस मध्ये पडताळणी करणे शक्य होईल. म्हणजे सर्व काही जिल्ह्याचे जे काही डाटा एकत्र येईल त्या एखादा उमेदवार असेल, फॉर एक्झाम्पल कुणाचं तर नाव असेल आशिष पाटील वगैरे, तर ते नाव टाकल्यानंतर ते लगेच कळणार की बाबा कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये किती किती फॉर्म भरले. यासाठी ही पहिला सूचना होती. दुसरी सूचना आहे, सॉफ्ट कॉपी व डिजिटल स्वरूपातील माहितीमध्ये फेरफार व गैरप्रकार टाळण्यासाठी सर्व डेटाची प्रिंट काढून त्यावर सर्व संबंधाची स्वाक्षरी घेऊन रेकॉर्ड तयार ठेवावे. म्हणजे जेवढे काही अर्ज वगैरे आले असतील, जेवढी काही इन्फॉर्मेशन स्टार्टिंगला फॉर्म भरताना एखाद्या जिल्ह्याला एखाद्या घटक प्रमुखाकडे आले असेल, ती सगळी काय करायची प्रिंट मारायची आणि त्यांची स्वतःची त्याच्यावरती सही शिक्का वगैरे घेऊन जे काही विभाग प्रमुख असतील तर त्यांच्याकडे काय करायचं आहे ते फॉरवर्ड करायचं असेल, त्याचं मिनिंग आहे. तिसरा पॉईंट आहे, ज्याप्रमाणे मैदानी चाचणीच्या वेळी उमेदवारांचे फोटो पडताळणी, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे इत्यादी दक्षता घेण्यात आली, त्याप्रमाणे लेखी परीक्षेच्या वेळी देखील कडक तपासणी ठेवावी. तसेच निवड झालेल्या उमेदवारांना नियु नियुक्तीपत्र देण्यापूर्वी सदर माहिती पडताळणी करावी. म्हणजे जसं की तुमचं ग्राउंडला जायच्या अगोदरपासून रेकॉर्डिंग चालू असतं, चेस्ट मेजरमेंट असेल, हाईट मेजरमेंट असेल, डॉक्युमेंट चेकिंग असेल, ग्राउंड असेल, हे सगळं सी सी टी व्हीच्या अंडरमध्ये चालत असतं. त्याच पद्धतीनं जे काही डॉक्युमेंट चेकिंग असेल, मेडिकल असेल, लेखी असेल, ह्याच्यासुद्धा ह्याचे जे प्रूफ आहेत ते सुद्धा त्यांनी तयार करून ठेवायला सांगितलेले आहे. ओके.
नंतर चौथा मुद्दा आहे, दोन वर्षापूर्वी लेखी परीक्षामध्ये मायक्रोचिप व मायक्रोफोनचा वापर करून तयार करण्यात आलेल्या चायनीज मॉड्युलरचा वापर करून गैर गैरप्रकार करण्यात आल्याचे निदर्शनास आले होते. त्या अनुषंगाने परीक्षा केंद्रावर उमेदवारांची अंगझडती म्हणजेच फिक्सिंग घेऊन दक्षता घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे जे काही याच्या अगोदर परीक्षांमध्ये हिडन मायक्रो हिडन कॅमेरा वगैरे यूज करून मुलं कॉपीचे प्रकरण वगैरे करत होती, तर याच्यावरती त्यांनी पूर्ण दक्षता घेण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा मुद्दा आहे, परीक्षा केंद्रावर बटन कॅमेरा, पेन कॅमेऱ्याचा वापर करून पेपर फुटी पेपरचा फोटो इत्यादी मेलद्वारे बाहेर पाठवणे इत्यादी गैरप्रकार टाळण्यासाठी उमेदवारांना पेन देखील पुरवण्यात यावेत म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे पेपरच्या वेळी बाहेरचे पेन ना आता आता पेनला सुद्धा कॅमेरा बसतोय, बटन कॅमेरे पण आहेत, हिडन कॅमेरे सुद्धा तुम्हाला माहित आहेत, चष्म्यामध्ये सुद्धा कॅमेरा बसतो. अशा पद्धतीने जे कॅमेरे यूज केले जातात जे चायनीज मॉडेलवरती डिपेंडिंग आहेत. सो असे जे प्रकरणं किंवा उपकरणं जे वापरले जातात पेपरसाठी त्याच्यावरती बॅन आणण्यासाठी जे काही पेन वगैरे पोचवले जातात ते आपणच पेन द्यायला सांगितलेले आहेत, पण पेन आतमध्ये देत नाहीत, आपले आपलेच घेऊन जावे लागतात, हे सगळ्यांना माहित आहे. सो <clears throat> सहावा मुद्दा आहे, परीक्षा केंद्राच्या परिसरात शक्य असल्यास जॅमर देखील बसवण्यात यावे. जॅमर म्हणजे कुणाचाही कुणाशी संपर्क येणार नाही, जेणेकरून एकमेकाला फोन करणार नाहीत किंवा एकमेकाला नेटद्वारे पेज पाठवू शकत नाहीत, प्रश्न पाठवू शकत नाहीत, तिकडून सुद्धा उत्तर येऊ शकत नाहीत. यासाठी नेटवर्क जर ऑफ केला तर एखाद्याला त्याला मदत होऊ शकणार नाही किंवा तो कॉपी करू शकणार नाही, यासाठी तो विषय असतो. सातवा मुद्दा आहे, परीक्षा कक्षातील पर्यवेक्षक यांनी देखील संशयित उमेदवारांच्या हालचालीवर लक्ष ठेवून दक्षता घेण्याची सूचना देण्यात आलेल्या आहे. जर एखाद्या एक्झाम सेंटरमध्ये म्हणजे एखाद्या खोलीमध्ये पेपर चालू आहेत आणि बाहेर काहीतरी हालचाल वगैरे दिसते किंवा आतमधला एखादा उमेदवार काहीतरी कॉपीच्या प्रकरणासारखं काहीतरी करतोय असं वाटलं, संशयित आला, तर त्यांच्याकडं त्याच्या हालचालीवर ह्या पॉईंटद्वारे लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. आठवा मुद्दा आहे, मैदानी चाचणीमध्ये स्टेरॉइडचा वापर करण्यासाठी गैरप्रकार निदर्शनास आले आहेत. उमेदवारांना उमेदवार गैरप्र गैरमार्गाचा अवलंब करण्याची शक्यता विचारात घेत घटक प्रमुखांनी दक्षता घ्यावी. जसं की आता मागच्या ह्याला फिजिकलला एक दोन चार मुलं पाच सहा मुलं सापडले होती स्टेरॉइड घेऊन पळताना, त्याचं डिसएडव्हान्टेज जर माहीत असतील आणि कमी वेळामध्ये ह्यांना जास्त गुण पाहिजे असं त्यासाठी हे जे शॉर्टकट मार्गाचे वापर करतात ते सापडलेले होते आणि त्यांच्यावरती कार्य कार्यवाही झालेली होती, हे सगळ्यांना माहीत आहे या पोलीस भरतीला. आणि काही यातनं वाचले पण असतील हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, सगळ्यांवरती कारवाई होईल असं सांगता येत नाही. सो नवा मुद्दा आहे, लेखी परीक्षेचे प्रश्नपत्रिका सेट करताना परिक्षेत्रीय विशेष पोलीस महासंचालक यांनी व्यक्तिशः घटकांवर देखरेख ठेवावी. म्हणजे ज्यावेळी पेपर तयार करत असतात त्यावेळी परि परिक्षेत्राचे जे घटक प्रमुख असतात, सिनियर पर्सन, त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे आणि त्याच्या अंडरमध्येच हे जे काही पेपर वगैरे तयार होतात ते त्यांच्या अंडरमध्येच तयार करण्यासाठी सांगितलेलं आहे.
जेणेकरून लहान घटक असेल, कॉन्स्टेबल असेल, हवालदार असेल, ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला तर कदाचित ते पेपर बाहेर लीक होऊ शकतात, जे दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये झालेलं होतं. हजारो मुलं रस्त्यावर आलेली होती, यामुळं ह्याच्यासाठी हा सूचना आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. दहावा मुद्दा आहे, लेखी परीक्षेची उत्तरपत्रिका म्हणजेच ओ एम आर शीट तपासणी कक्षात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. तसेच शीट स्कॅन होताच तात्काळ निकाल तयार करून त्याची प्रिंट काढून संबंधित अधिकारी कर्मचारी त्यांची त्यावर स्वाक्षरी घेऊन माहिती तयार ठेवावी, जेणेकरून फेरपडताळणीच्या वेळी त्याचा उपयोग होईल. हे तुम्हाला कळालं असेल. म्हणजे जे काही तुमचं ओ एम आर शीटवरती कार्बन शीट असते त्याच्यावर तुम्ही गोल केलेले असतात डार्क पेन आणि निळ्या, ओके, ती जमा त्याच्या अगोदर जी फायनल असते ओ एम आर शीट ती जमा करावी लागते आणि जी कार्बन शीट असते ती आपल्याकडे असते पुराव्यासाठी. अशा पद्धतीनं जे काही चेक केलेलं डॉक्युमेंट आहे ते लगेचच मार्क प्रिंट होऊन त्याच्यावरती लगेचच साईन करायला सांगितलेली होती, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने चेंजेस नंतर होऊ शकणार नाहीत. याच्यासाठी हा दहावा मुद्दा होता. अकरावा मुद्दा असा आहे, सॉफ्ट कॉपी डिजिटल स्वरूपातील माहितीवर अवलंबून न राहता डेटा चोरी, फेरफार इत्यादी टाळण्यासाठी स्वस्वाक्षरीसह अभिलेख जतन करून ठेवायला सांगितले. जे काही डॉक्युमेंट वगैरे आहेत ते सगळेच्या सगळे जतन करायला सांगितलेले आहेत. अंतिम निवड प्रसिद्ध यादी प्रसिद्ध होताच उमेदवारांचे दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षण सुरू करणे प्रस्तावित असल्याने, खूप महत्त्वाचं आहे बघा, अंतिम निवड यादी प्रसिद्ध होताच उमेदवारांचे दिनांक पंधरा नऊ म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, जे मगाशी मी स्टार्टिंगला बोललो होतो, तर पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षण सुरू करणे प्रस्तावित असल्याने त्यापूर्वी कागदपत्र पडताळणी, चारित्र्य पडताळणी तसेच वैद्यकीय चाचणी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना मूलभूत प्रशिक्षणाकरता तात्काळ पाठवण्यात येतील. हा जो मुद्दा आहे बारावा, तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावरती इन डिटेल्स उद्या सकाळी मी बोलणार आहे, आता नाही आहे. आता फक्त हे जे पेज आहे ते मी रीड करून दाखवणार आहे, त्याचं विश्लेषण आहे हे कशा पद्धतीनं आहे, समजलं. सो उद्या जे होणार आहे त्याचं पूर्ण डिटेल्स असणार आहेत, पूर्ण डिटेल्स विश्लेषण असणार आणि ह्याच्यामध्ये झिरो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा काही वेगळं होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. सो जो बारा मुद्दा आहे तिथं सांगितलेलं आहे की फायनल जी निवड यादी आहे, फायनल जिथं ट्रेनिंग सेंटर चालू करायचं आहे या मुलांचं, ती पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रस्तावित आहे. ही फिक्स तारीख आहे का नाही आहे, ह्या अंदाजित तारीख आहे, ही पुढे जाईल का हा प्रश्न जर असेल तर त्याच्यावरती उद्या व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. नंतर तेरावा पॉईंट आहे, मागील भरतीमध्ये उशीर हजर झालेल्या म्हणजे मागील भरतीमध्ये उशीर हजर झालेले तसेच अनुकंपा तत्वावरील भरती झालेले उमेदवार यांना देखील हजर करून घेऊन त्यांना चालू भरतीमधील उमेदवारांसोबत प्रशिक्षणाकरता पाठवण्याची कार्यवाही करावी, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीकरता जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध होऊ शकेल, त्यामुळे वेळेत प्रक्रिया पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. हा बारावा सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, जे मागील भरती भरती प्रक्रियेमध्ये दोन हजार एकवीसच्या भरती प्रक्रियेमध्ये काही मुलांना अलीकडंच जवळजवळ तीनशे साडेतीनशे मुलांना काय केलेलं आहे, एक जॉईनिंगची लिस्ट पडलेली आहे. त्याचबरोबर अजूनसुद्धा दोन लिस्ट लागण्याची शक्यता आहे. यांना ट्रेनिंगला घ्यायच्या अगोदर दोन लिस्ट लागण्याची शक्यता जोरात आहे. मग ती मुलं प्लस ही मुलं असे एकत्रित ट्रेनिंग असेल, प्लस दोन हजार एकवीसची अनुकंपातली काही शिल्लक असतील काही रिझनमुळे तर ती महिला किंवा पुरुष असतील आणि दोन हजार बावीस तेवीसच्या अनुकंपा तत्वावरील जे काही बावीस तेवीसचे उमेदवार असतील त्या मुलांना एकत्रित घेऊन सर्व ट्रेनिंगला पंधरा नऊ म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पाठवण्याचं प्रस्थापित असलेलं सांगितलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला जे काही पेज होतं जे व्हायरल झालेलं होतं त्याचं मिनिंग सांगितलेलं आहे मी. आता पूर्ण विश्लेषण असेल ते उद्या सकाळी असेल, ह्याच्यामध्ये इन डिटेल्स असणार आहे की खरंच पंधरा तारखेला सुरू होईल का, मग हे याच्या आधी जी पोलीस भरतीची ट्रेनिंगला गेलेली बॅच आहे ते डिसेंबरला बाहेर पडणार आहे, मग ही मुलं कुठं बसतील, यांचं ट्रेनिंग त्यांच्यातनंच होईल का वगैरे वगैरे सगळी जी इन्फॉर्मेशन असेल. मग परत प्रश्न येतो की मुंबईचं पण ह्यांच्यासोबत चालू होईल का, वेगवेगळे आणि वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टचं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने चालू होईल का, जे काही तुमचे प्रश्न ते सगळेच्या सगळे प्रश्न हे उद्या सकाळचा व्हिडिओ असेल, एकदम महत्त्वाचा असणार आहे, इन डिटेल्स असणार आहे आणि ह्याच हे असंच असेल, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच असणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जे काही हे व्हायरल झालेलं आहे तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेलं आहे, शंभर टक्के तुम्हाला आवडले असेल. इन थोडक्यात मी आता सुद्धा विश्लेषण केलेलं आहे, पण बाकीचे जे तुमचे प्रश्न निर्माण झालेत ते उद्या सकाळी मी नवीन व्हिडिओ तयार करून जवळजवळ पंधरा मुद्दे याच्यातून तयार केलेले आहेत ते तुमच्यापर्यंत उद्या सकाळी तयार सेंड करणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून उद्या सकाळचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल लगेचच नोटिफिकेशनद्वारे. त्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी मुंबई आणि रायगड फक्त लास्टच्या टप्प्यातमधलं आहेत, हे चालू होतील. त्याचबरोबर काही जिल्ह्यांचे छोटे मोठे घटक राहिलेले आहेत ते सुद्धा लवकरात लवकर चालू होतील. सो फिजिकलसाठी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. त्यासोबत सात तारखेचं जे सात जुलै आणि चौदा जुलैचे जे पेपर आहेत त्या मुलांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय. वेळ न घालवता सर्वांनी आपापल्या पोस्टवरती जे काही एम असेल ते लवकरात लवकर टार्गेट ठेवून पूर्ण करायचं आहे. सो शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.